नमस्कार, मी न्युमरोलॉजिस्ट महेंद्र बावरे Destiny Blessingमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर हा व्हिडिओ माझ्या सर्व क्लायंटसाठी आहे ज्यांनी कन्सल्टिंग करून घेतला आहे आणि जे उपाययोजना तर करतात, क्रिस्टल घालतात, रुद्राक्ष त्याचा सपोर्ट घेतात. आपला Mobile Number जो आहे तो Mobile Number म्हणजे आपल्या शरीरामध्ये जसं आपला हार्ट आहे तसं आपल्या लाईफमध्ये, आपल्या जीवनामध्ये Mobile Number म्हणजे हे आपल्या जीवनाचं हार्ट आहे. कारण आपला Mobile Number आपल्या सर्व बँक अकाउंटसोबत जोडलेला आहे. आपल्या सर्व जे काही क्लायंट्स असतील तुमच्या व्यवसायाशी निगडीत, त्या व्यवसायासोबत, त्या क्लायंटसोबत हा Mobile Number जोडलेला आहे. आज तुम्ही जे प्रत्येक ट्रान्झॅक्शन करता, गुगल पे, फोनपे, ते प्रत्येक ट्रान्झॅक्शन तुमच्या मोबाईलसोबत कनेक्ट आहे. त्या मोबाईलवरून येणारा पैसा आणि जाणारा पैसा हा मोबाईलशी निगडीत आहे. त्यामुळं तुम्ही प्रत्येकाने जर तुमचा Mobile Number change केला नसेल तर लवकरात लवकर चेंज करा. अदरवाईज तुम्हाला तुमच्या जीवनातले येणारे प्रॉब्लेम्स हे सॉल्व्ह होणार नाहीत. बऱ्याच माझे जुने क्लायंट्स आहेत, त्यांचे मी Mobile Number बघतो तर त्यांनी तेच नंबर ठेवलेले आहेत, मग नंबर चेंज केलेले नाही आहेत. जोपर्यंत तुम्ही नंबर चेंज करणार नाही तोपर्यंत तुम्ही numerology करून तुमचा कोणताही इफेक्ट नाही. आणि तुम्ही जर नंबर चेंज करत नसाल तर तुमचे कार्मिक पॅटर्न्स, तुमच्या कर्माचे जे काही निगेटिव्ह इफेक्ट्स आहेत ते अजूनपर्यंत तुमच्या पाठीमागे आहेत, ते संपलेले नाही आहेत. म्हणून तुमच्याकडून तुमचा Mobile Number देखील चेंज होत नसणार आहे. त्यामुळं तुम्ही जाणून बुजून ही गोष्ट लक्षात घ्या आणि लवकरात लवकर तुम्ही प्रत्येकाने आपापला Mobile Number हा चेंज करा. कारण Mobile Number जर चेंज कराल तर तुमची लाईफ ट्रान्सफॉर्म होईल. त्याचे रिझल्ट, numerologyचे रिझल्ट, क्रिस्टलचा रिझल्ट आणि रुद्राक्ष यांचा सपोर्ट तुमच्या जीवनामध्ये दुप्पट पद्धतीनं काम करण्यास सुरुवात होईल आणि तुम्हाला नक्कीच तुमच्या लाईफमध्ये सक्सेसफुल जीवन हे पाहायला मिळेल. तर नक्कीच तुम्ही तुमचा Mobile Number change करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रापरिवारापर्यंत शेअर करा. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा ज्यांनी ज्यांनी आपला Mobile Number change केला आहे. धन्यवाद.